Amravati जिल्हा परिषदेमध्ये अजब प्रकार घडून आला आहे. शासकीय नियमाला कलाटणी देत समाज कल्याण अधिकाऱ्यांचा प्रभार काढून तो पशुसंवर्धन विभागातील एका अधिकाऱ्याकडे देण्यात आला. मात्र शासकीय नियमानुसार समाज कल्याण वगळता अन्य विभागातील अधिकाऱ्यांना समाज कल्याणचा भार देताच येत नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील या प्रकाराबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील अधिकारी दीपा हेरोडे यांच्याकडे जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकारी पदाचा भार सोपविण्यात आला होता. मात्र मध्यंतरी जिल्ह्यातील वाचनालयांना पुस्तके वितरण करण्यासंदर्भात समिती आणि अधिकाऱ्यांमध्ये काही मतभेद समोर आले होते. त्यामुळे दीपा हेरोडे यांच्याकडील प्रभार काढून तो पशुसंवर्धन विभागातील अधिकारी राजगुरू यांना देण्यात आला होता. समाज कल्याण समितीच्या इशाऱ्यानुसारच प्रशासकीय स्तरावर ही कार्यवाही करण्यात आली होती. परंतु शासन निर्णयानुसार समाज कल्याण आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकारी पदावर पदस्थापना देण्यात येते. जिल्हा परिषदेतील इतर संवर्गातील अधिकाऱ्यांकडे न सोपविता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या आस्थापनेवरील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीवरील संशोधन अधिकारी यांच्याकडे सोपविण्याचे स्पष्टपणे या आदेशामध्ये नमूद असतानाही जिल्हा परिषदेत शासनाच्या आदेशाला तिलांजली देण्यात आली आहे. समाज कल्याण विभागामार्फत पुस्तकांचा संच वितरणाबाबत अनियमितता झाल्याच्या तक्रारी समितीकडे आल्या होत्या. याबाबत देयके देखील देण्यात आली आहे. तसेच समाज कल्याण समितीमध्ये या विषयावर चर्चा सुद्धा झाली आणि नंतर मात्र अचानकपणे समाज कल्याण अधिकाऱ्यांचा प्रभारच काढून घेण्यात आला. हा योगायोग तर नाही ना, याची चर्चा आता मिनी मंत्रालयात रंगू लागली आहे. Vidarbha news bureau, Amravati.